नमस्कार. आता ऐश्वर्या ही प्लॅनवर प्लॅन करत असते आणि जानकीला आता काहीतरी ठोस पुरावा पाहिजे असतो आणि तो ठोस पुरावा तिला मिळतो. जानकी आणि ऋषिकेशला तो पुरावा मिळतो. जानकी आणि ऋषिकेश तो पुरावा घेऊन शर्वरीकडे जातात आणि तो पुरावा शर्वरीला दाखवतात आणि म्हणतात, बघ बघ हा पुरावा. आता शर्वरी तो पुरावा बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, म्हणजे दादा वहिनी आपले नाना गेले नाही आहेत, हे सगळं त्या ऐश्वर्याने केलं आहे. तेव्हा जानकी म्हणते, हो शर्वरी वंश, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते. नानांच्या हातात हा बघा हा लाल दोरा होता, पण जी डेड बॉडी आहे तिच्या हातात काळा दोरा होता. आपले नाना नाही आहेत, आपले नाना जिवंत आहेत. नानांना कुठेतरी किडनॅप करून ठेवलं आहे या ऐश्वर्याने. आता शर्वरीला ऐश्वर्याचा खूप राग येतो. शर्वरी म्हणते, जर असं असेल ना तर मी त्या ऐश्वर्याला सोडणार नाही. तेव्हा जानकी म्हणते, तुम्ही आता एक काम करायचं, तुम्ही आता त्या ऐश्वर्याकडून नानांचा पत्ता काढून घ्यायचा तिच्याशी गोड बोलून. तेव्हा शर्वरी म्हणते, ठीक आहे. आणि शर्वरी ही ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि ऐश्वर्याशी गोड बोलून तिच्याकडून पत्ता काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. पण ऐश्वर्याला कळतं की ही माझ्याकडून नानांचा म्हाताऱ्याचा पत्ता काढून घेते, म्हणून ऐश्वर्या तिला सांगत नाही. आता शर्वरीला राग येतो. शर्वरी ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, खोटारडी कुठची, तुला माहीत आहे नाना कुठे आहेत ते, तूच किडनॅप केला आहेस नानांना आणि माहीत नाही असं बोलतेस, तू किडनॅप केल्याचा पुरावा आहे माझ्याकडे. आता ऐश्वर्या हादरते. सारंग म्हणतो, अगं शरू काय करतेस तू हे? तेव्हा शर्वरी म्हणते, सारंग दादा मी बरोबर करते. अरे तुझी बायको एक नंबरची खोटारडी विश्वासघातकी आहे, तिनेच नानांना किडनॅप करून ठेवला आहे आणि ती जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादावर नाव ढकलते. आता सारंगला सुद्धा धक्का बसतो. सारंग म्हणतो, काय हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे? तेव्हा शर्वरी म्हणते, हो हे सगळं तुझ्या बायकोने केलं आहे, तुझ्या बायकोनेच नानांना जिन्यावरून ढकललं. आता ते बोलायला लागले, ते आता सगळ्यांना सत्य सांगणार, त्याच्या आधीच तिने त्यांना किडनॅप केलं आहे आणि कुठे ठेवलं आहे हे हिला माहीत आहे. तुझ्या बायकोला सांग लवकरात लवकर नाना कुठे आहेत हे सांगायला. मला आईची तब्येत बघवत नाहीये आणि आईला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा हिनेच पाठवलं होतं, हिनेच फोन केला होता ऋषिकेश दादाच्या फोनवरून. ओवीच्या हातात फोन होता आणि हिने खेचून घेतला तो फोन. तेव्हा आता सारंगला खूप राग येतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ऐश्वर्या काय बोलते शरुताई? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते, ही खोटं बोलते, तुम्ही हिच्यावर काय विश्वास ठेवताय? तेव्हा आता शरूला अजून राग येतो. शरू म्हणते, ए गप्पा बस खोटारडी बाई कुठची. सारंग दादा ही तुझ्या डोळ्यामध्ये भूल फे धूळ फेकण्याचा प्रयत्न करते आणि ही तुलासुद्धा मूर्ख बनवते, पण तू हिच्या नादाला अजिबात लागू नकोस. आता सारंगला काहीच समजत नाही काय बोलावं. आता शर्वरी इकडे जानकीकडे येते आणि म्हणते नाही, तिने नानांना किडनॅप करून ठेवला आहे हे ती मान्य करतच नाही आहे आणि ती पत्ता देखील सांगत नाही आहे. जानकी म्हणते ती कशी सांगणार, जर नाना आपल्याला भेटले तर नाना आपल्याला सत्य सांगणार आणि तिचा खेळ संपणार, त्यामुळे ती सांगणार नाही. शर्वरी म्हणतं काही करून आपल्याला नानांना शोधलंच पाहिजे. ऋषिकेश गेले आहेत, आता बघूया काही त्यांना हाती लागतंय का. तर आता जानकीने आणि ऋषिकेशने शर्वरीला पुरावा दाखवून तिचे डोळे उघडले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.